Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. अहो, आपण कॉलेजमध्ये असलेले दिवस आठवतात का हो आपल्याला? आपण शेवटचे वर्षी होतो तेव्हा आपलं ऑटोग्राफ बुक असायचं आणि त्या ऑटोग्राफ बुकमध्ये आपण सगळ्यांकडनं लिहून घ्यायचं. तेव्हा कसं आत्तासारखं काही सोशल मीडिया नव्हतं, त्यामुळे नंतर आपण टचमध्ये राहायचो नाही, म्हणून आपण ऑटोग्राफ घ्यायचा. पण कालांतराने काय व्हायचं, ते ऑटोग्राफ कुठे गेले, काय गेलं, कोणाला ठाऊक. ते एक वाक्य बरेच वेळेला लिहिलेलं आपण बघितलं असाल, To love is nothing, to be loved is something, to love and to be loved is everything. आठवत असेल ना तुम्हाला? त्यामुळे to be loved, हां, to love and to be loved is everything. इथे लव म्हणजे मी चांगले मिनिंगनाची वापरते. मदर लव्ज हर किड्स किंवा I love you all, you all love me. हा एक पवित्र लव म्हणजे खूप सुंदर शब्द आहे हो. लहानपणी त्या काळी आपल्याला कळत नव्हतं, आपण पण लव म्हणजे असं काहीतरी वेगळे विचार होते आपले डोक्यात. पण आपण मोठे होत गेलो, आपल्याला जरा समजूत पटायला लागली, समजायला लागलं, तसं आपल्याला कळलं लव किंवा प्रेम हे किती पवित्र आहे, चांगलं आहे, हे आपल्याला समजायला लागलं. आता प्रत्येकालाच वाटते आपल्यावर सर्वांनी प्रेम करावं, वाटते का नाही? तसंच आपणही दुसऱ्यांवर प्रेम करावं. हां, आणि प्रेमाबद्दल किती तुम्ही वाचा लिटरेचरमध्ये, पोएट्रीत, हां, my love is like a red red rose म्हणतात, हां, my love is evergreen म्हणतात. काही वाटेल तर असते लवबद्दल. हां, म्हणजे इथे चांगल्या अर्थानं बोलतीये मी. त्यामुळे प्रत्येकाला वाटते आपल्यावर सर्वांनी प्रेम करावं, ते सर्वांनी आपल्याला प्रेम करावं किंवा आपल्यावर प्रेम करायला पाहिजे. ते आपण कुठल्या क्वालिटीज डेव्हलप करायला पाहिजे, कुठल्या नको त्या क्वालिटीज आपण डिलीट करायला पाहिजे, सोडून द्यायला पाहिजे, ह्याच्याबद्दल मी थोडंसं बोलणार आहे.
पहिली गोष्ट म्हणजे आपण क्रिटिसाइज करणं कायमचं सोडून द्यावं. नाही तर आपल्या बरेच लोकांना सवय असते बघा, हो ती का नाही असं, तो का नाही असं, ती भांडखोर, अहो तिचं घर बघितलंय का कसं ठेवलंय, हां, असं आपण प्रत्येकाविषयी त्याची पाठ फिरली का नाही बोलायला लागतो, नावं ठेवायला लागतो, दुसरे अर्थाला क्रिटिसाइज करायला लागतो. आणि हे आपण केलेलं क्रिटिसिझम तिथे थांबते का हो? नाही. तुम्ही जे कोणाशी बोललात का नाही ती व्यक्ती त्याला आणि तिखट मीठ लावून त्या व्यक्तीला जाऊन सांगते, सो अँड सो, हां, अमुक तमुक तुझ्याबद्दल असं असं बोलत होती बघा. मग मला सांगा, त्या व्यक्तीला तुमच्यावर प्रेम होईल का? सपोज माझ्याबद्दल कोणी असं बोललं, मला तिला एक व्यक्ती येऊन सांगतीये, हां, एक्स वाय झेड बघ तुझ्याबद्दल असं असं सांगत होती, हां, खोटा बिटा तिखट मीठ लावून, मग माझं तिच्याकडे बघण्याचं दृष्टिकोन कसं होईल? मी तिच्यावर प्रेम करीन का? हां, म्हणून आपण कोणाबद्दलही क्रिटिसाइज करायचं सोडून द्यावं. हां, बिलकुल कोणावरही क्रिटिसाइज करायचं नाही, कोणालाही नावं ठेवायची नाही. आणि दुसरं मेन म्हणजे तक्रारी करणं सोडून द्यावं. नाही ते लोक म्हणताय त्याची काय सारखं रडत गाणं असते, सारख्या तक्रारी असतात, अमुक नाही तमुक नाही अमुक, त्याच्याशी काय बोलायचं, त्याच्याशी कशाला मैत्री करायची, हां, त्याच्याशी कशाला आपलेपण ठेवायचं, त्याच्याशी कशाला प्रेम करायचं, असं लोकांना वाटत जाते. मग कोणी तुमच्याशी जवळ येत नाही. हे झालं, हे बघा, पहिलं क्रिटिसाइज करणं बंद करायचं, दुसरं कंप्लेन करणं, तक्रार करणं बंद करायचं, आणि तिसरं रडत बसायचं नाही. हे बघा, तुम्ही प्रत्येक गोष्टीला रडत बसला, हे कोणालाही तुमचे जवळ येऊन तुमच्याबरोबर रडत बसायला आवडत नाही. कोणी तुम्हाला जॉईन होणार नाही. हे तो काय रडत बसतो कायम, किंवा ती काय रडत बसतीये, तिच्याशी काय बोलायचं, तिच्या जवळ सुद्धा नको बाई, तिची मैत्री नको, आपल्याला असं रडत बसायचं नाही असं म्हणतील लोक.
आणि चौथं आहे, कोणालाही शाप देणं बंद करा. काही लोक तुम्ही बघितली असाल, उठकी सूट सगळ्यांना शाप देतात. तुमचं अमुकच होऊ दे, आ तो मरूनच जाऊ दे, अमुकच होऊ दे, तमुकच होऊ दे, उठकी सूट. जरा त्यांच्या मनासारखं झालं नाही, समोरही असेल पाठीमागनंही असेल, कुठेही शाप देणं बंद करा. म्हणजे कर्स करणं बंद करा. आणि next, never compare yourself with others. दुसऱ्यांशी तुमचं कंपॅरिझन करू नका. दुसऱ्यांशी कंपॅरिझन केला की तुम्ही काय म्हणणार, हो ती किती गोरीपान आहे, मी मात्र काळी कुट्ट आहे. हो तो किती उंच, किती स्मार्ट आहे आणि मी कसा आहे बघा. तुम्ही असं सारखं स्वतःबद्दल हे करत असलात का नाही, कोणालाही तुमच्याशी मैत्री करावी, दोस्ती करावी, तुमच्यावर प्रेम करावं असं वाटणार नाही. त्यामुळे तुम्ही काय करायला पाहिजे, you should love yourself and at the same time love others as well. Jesus क्राइस्टनं म्हटलेलं आहे बघा, love thy neighbour as you love thyself. Thy म्हणजे your, old इंग्लिशमध्ये. त्यामुळे तू तुझ्यावर कसं प्रेम करतोस तसं सेम प्रेम तुझे नेबरवर पण कर कर. म्हणजे हे बघा, आफ्टर ऑल काय आहे, life is an echo. Echo म्हणजे प्रतिध्वनीसारखं आहे. जे आपण देतो तर आपल्याला परत येणार. तुम्ही प्रेम द्या, प्रेम येणार. तुम्ही द्वेष द्या, द्वेष येणार परत. तुम्ही लोकाशी भांडण करा, लोक तुमच्याशी भांडण करणार. त्यामुळे आपण if you want to be loved by others, हे बघा तुम्ही कोणावरही प्रेम करू शकता, that is different, but that is in your hand. But to be loved by others, त्यांचा रिमोट काही तुमच्या हातात नाही आहे. ते तुमच्यावर प्रेम करावं, तुमच्यावर त्यांना आनंद वाटावा वेळ काढायला, ते तुम्ही स्वतःमध्ये हे सगळे बदल करून आणायला पाहिजे. हे तुम्ही बदल केलात का नाही, लोकांना काय वाटणार, हो तो का नाही खूप छान आहे वागायला, खूप प्रेमळ आहे, त्याच्याकडनं शिकण्यासारखं आहे किंवा तिच्याकडनं शिकण्यासारखं आहे, खूप प्रेमळ आहे ती, खूप चांगली आहे ती. मग आपण तिच्याशी मैत्री करूया. त्यामुळे तुमचं वागणं असं राहिलं तर लोकांना तुमच्यावर प्रेम उत्पत्ती होईल.
परत रिपीट करते थोडक्यात. कोणालाही क्रिटिसाइज करू नका, तक्रारी काही करू नका, कोणालाही शिव्या शाप देऊ नका आणि रडत बसू नका कधी. रडत बसलेलं कोणालाही आवडत नाही हो. हां, never compare yourself with others. हे सगळ्या तुमच्या बदल आवरा, व्यवस्थित नीट नेटकं स्वच्छ राहावा. प्रत्येकाला तुमच्याशी मैत्री करूया, तुमच्यावर प्रेम करूया असं वाटेल. Then to love and to be loved everything हे नक्की निर्माण होईल. अच्छा, have a good day.